हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्र सेट परीक्षा 2025साठी अर्ज प्रक्रिया. म्हणजे आपल्याला माहिती असेल की आजपासून ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन फॉर्म जे आहेत ती लिंक ओपन झालेली आहे, ॲक्टिव्ह झालेली आहे. या पिक्चरमध्ये थंबनेलमध्येच तुम्हाला दिसलं असेल की मी एक स्क्रीनशॉट काढून टाकलेला आहे, ज्या ठिकाणी apply for MH SET held on 15th June 2025 असं लिंक तिथे अवेलेबल झालेली आहे. त्या त्या लिंक थ्रू आपण तिथे रजिस्ट्रेशन करू शकणार आहोत. सो या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण प्रोसिजर तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता, कोणते कोणते फॉर्म, त्याच्यानंतर तुम्हाला फोटो, सिग्नेचर, त्याची साईज किती पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे डिटेलमध्ये बघायला मिळतील. सो बघूयात आपण, सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला टाईम टेबल दाखवते, ज्या टाईम टेबलमध्ये आपल्याला आजपासून म्हणजे 24 फेब्रुवारी 2025पासून सकाळी 11 वाजल्यापासून ते 13 मार्च 2025 हे 6 वाजेपर्यंत म्हणजे 13 मार्चपर्यंत आपल्याकडे वेळ आहे फॉर्म भरण्यासाठी. आणि त्यानंतर 500 रुपये विलंब शुल्कासहित अर्ज भरण्याचा कालावधी 14 मार्च, म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा तुम्हाला जर लागला, तुम्ही फॉर्म नाही भरू शकले काही कारणांमुळे, तर 14 तारखेपासून ते 21 मार्चपर्यंत लेट फीससहित तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्याच्याही विंडो इथे दिलेला टाईम दिलेला आहे की 14 मार्च 2025 सकाळी 11पासून ते 21 मार्च 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. या ठिकाणी फीसुद्धा त्यांनी दिलेली आहे की 800 रुपये सर्व प्रक्रिया शुल्कासह आहे आणि जे कॅटेगरी रिझर्व्ह कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी 650 रुपये फीज इथे दिलेली आहे. सो हे सांगण्याचं रिझन की तुम्हाला फॉर्म तर भरायचा आहे, फॉर्मचे डिटेल्स तर मिळणारच आहेत, पण हे डेट्स ज्या आहेत त्या आधी तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. याच नोटिफिकेशनमध्ये त्यांनी पूर्ण तुम्हाला आवश्यक असणारे माहिती असावे यासाठी कोणते कोणते लोकेशन्स आहेत, ज्या लोकेशन्सवर ही परीक्षा होणार आहे त्याचंसुद्धा इथं डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. याची इन्फॉर्मेशन आणि लिंकसुद्धा दिलेली आहे वेबसाईटची, ठीक आहे, या नोटिफिकेशनमध्ये. जर कोणाला वेबसाईट ओपन झाली नाही किंवा माहीत नसेल तर या नोटिफिकेशनमधून तुम्ही तिकडे डायरेक्ट लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट वेबसाईटवरती जाऊ शकता, जिथे तुम्ही अप्लाय करू शकता, ठीक आहे. सो व्हिडिओ सुरू करूया. ओके, सो व्हिडिओ सुरू करण्या अगोदर या एक्झामला जे स्टुडंट्स प्रिपेअर करत आहेत त्यांच्यासाठी माझ्याकडे एक गोष्ट अशी आहे, जे पहिल्यापासून प्रिपरेशन करतायत त्यांच्यासाठी एक एक्झाम, सेट एक्झाम 2025साठी पेपर 1साठी कंप्लीट कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, जो कोर्स तुम्हाला ही एक्झाम प्रिपेअर करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. मला माहिती आहे जे एक्झाम फॉर्म खूप आशेने भरतात की मला ही एक्झाम क्रॅक करायचं आहे, त्यांच्यासाठी हा जो कोर्स आहे तो पूर्णपणे हेल्प करणार ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी. या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, 2000+ MCQ PDF, PYQs with solution, ज्याची फीस फक्त 3000 रुपीज आहे. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होते 2500. सिम्पल प्रोसिजर आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये MH SET paper 1 search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता. लक्षात ठेवा, न्यू बॅच जी आहे 3 मार्चपासून न्यू बॅचची स्टार्ट होते, तर लवकरात लवकर आपला रजिस्ट्रेशन करून घ्या. पेपर 1 प्रमाणेच पेपर 2साठी देखील इकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहेत, ज्या कंप्लीट कोर्समध्ये देखील ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. इकडे मी सब्जेक्टची लिस्ट प्रोव्हाइड केलेली आहे, त्या सगळ्या सब्जेक्टसाठी कोर्स अवेलेबल आहे. फीस 10,000 आहे, पण त्यावरही डिस्काउंट प्रोव्हाइड करून 8,000 फीस जे स्टुडंट्स खरंच या एक्झामला प्रिपेअर करू इच्छितात त्यांच्यासाठी डिस्काउंट मिळेल इकडे. आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा प्ले स्टोअरवरून जे ॲप आहे त्या ॲप थ्रूसुद्धा जाऊ शकता. ठीक आहे. सो लाईव्ह इथे मी आता प्रिपरेशन जे आहे आपल्याला हे करायचं आहे. ठीक आहे. Let me go through this. Okay, so ही आहे आपली पुणे युनिव्हर्सिटीची वेबसाईट, जिथे आपल्याला unipune.ac.in यानुसार आता आपल्याला काय करायचं आहे, सेट एक्झामिनेशनमध्ये जायचं आहे, कारण आपल्याला फॉर्म भरायचा. तर ही वेबसाईट आहे. इंटरनेट कनेक्टिव्हिटी चांगली असेल तर फटाफट तुमचे फॉर्म जो आहे तो भरला जाईल. या ठिकाणी डायरेक्ट लॉग इनसाठी एक टॅब दिलेला आहे, पण आपल्याला डायरेक्ट लॉग इन नाही करायचं आहे. आता आपल्याला इथे जायचं आहे apply for MH SET held on 15 June 2025. Okay, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे ही विंडो ओपन होते, ज्यामध्ये लिहिलेलं आहे युजर नेम, पासवर्ड. डायरेक्ट लॉग इनची विंडो ओपन झाली आहे. तुम्हाला युजर असाल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. New user registration for SET exam 15 June 2025. Okay, त्यावर क्लिक केलं की I confirm that SET exam will be held on 15 June 2025 हे दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकणार नाही की एक्झाम कधी होती मला माहीत नाही, फॉर्म भरला आणि एक्झाम कधी होती मला माहीत नाही असं कळणारच, म्हणजे म्हणू शकत नाही. ठीक आहे, त्यासाठी हे I confirm पहिले सुरुवात तिथून केलेली आहे. मग याच्यामध्ये काही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, ज्यामध्ये बघा email ID must for user registration only, one profile can be created after one user. म्हणजे जो ईमेल ID तुम्ही वापरताय त्या ईमेल IDवरती एकच प्रोफाईल तुमचं क्रिएट होऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर password, email ID include letters A to Z, हे तर नॉर्मल आहे. कुठलाही ईमेल ID जो आहे तो अशा पद्धतीने घेऊ शकतो. ठीक आहे. म्हणजे जो ईमेल ID create करण्यासाठी बेसिक रूल्स आहेत त्या रूलनुसार ईमेल ID create केलेला पाहिजे. एका ईमेलवरती एकच प्रोफाईल क्रिएट होऊ शकतं. त्याच्यानंतर ईमेल ID correct आणि ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती सगळे तुमचे अपडेट येतात. सेम मेल IDवरती युजर नेम आणि पासवर्ड येतो, जो तुम्हाला शेवटपर्यंत सर्टिफिकेट मिळेपर्यंत आवश्यक असतो. ठीक आहे. सो हे सगळं आहे, करेक्ट वगैरे भरायचं, नॉर्मल आहे. You click new user registration, email ID, password case sensitive वगैरे आहेत. जसं तुम्ही मेल ID टाकाल तशाच पद्धतीने इथे होईल. ठीक आहे, कंटिन्यू टू युजर रजिस्ट्रेशन. आता इथे आपल्याला मेल ID टाकायचा आहे. ठीक आहे, मी टाकते email ID. Okay, Vishakha @ टाकायची गरज नाही आहे, एवढं तुमचा जो मेल ID सुरुवातीला टाकायचा आणि कोणत्या डोमेनचा ईमेल ID आहे ते क्लिक करायचं आहे. पासवर्ड इथे टाकायचा आहे, री-एंटर करायचा आहे पासवर्ड. ओके, सिक्युरिटी क्वेश्चन काहीही सिलेक्ट करा, तुमचा जो लक्षात राहतो नेहमी तो. I am putting my pet's name, submit. Okay, user created successfully. इथे आपला युजर जो आहे तो सक्सेसफुली क्रिएट झालेला आहे. इथे तुम्हाला युजर नेम पासवर्ड दाखवणार आहे, डायरेक्ट लॉग इन फ्रॉम here. ठीक आहे, जे काही आहे ते. आता मेल जाऊन चेक करायचं आहे. तुम्हाला मेलमध्ये देखील दिसेल की हा सेट एक्झामचा मेल आलेला आहे. या मेलमध्ये मग तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आलेली आहे. Your mail ID will be user name आणि पासवर्ड जो काही तुम्ही टाईप केलेला आहे तो. ठीक आहे, त्यानुसार तुम्ही आता जाऊन परत एकदा लॉग इन करू शकता. ओके, सो या लॉग इनवरती जायचं आहे आपल्याला. Okay, okay, then log in. First you have to do registration. Okay, I already have registration. या चुकला मेल ID चुकला तर अशा पद्धतीने तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. मेल ID व्यवस्थित टाकायचा आहे पुन्हा लॉग इन करताना. ओके, सी आता इथे काय आहे, पूर्ण ॲप्लिकेशनचे डिटेल्स आपल्याला आलेले आहेत. आता one by one, step 1 fill main application form, step 2 upload scan photocopy आणि size signature, payment and print out of the application. ठीक आहे, आता इथे जसं जसं आपण कंप्लीट करत जाऊ तसं तसं स्टेप्स पूर्ण येतील. ठीक आहे, आता इथे एक्झाम सेंटर, एवढे सगळे एक्झाम सेंटर्स आहे. या एक्झाम सेंटरपैकी तुम्हाला जे सेंटर जवळ पडतं आहे, तुम्हाला जे कन्व्हिनियंट आहे ते तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. Subject opted for the SET, कोणता सब्जेक्ट आहे तुमचा. सेकंड पेपर जो पहिला तर सगळ्यांसाठी कॉमन आहे. सेकंड पेपर जो तुमचा असेल, सपोज इथे आपण मराठी घेतोय, ठीक आहे, तर इथे मराठी लिहायचं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट कोणता असणार आहे, ऑब्व्हियसली ज्यामध्ये तुम्ही सेट एक्झाम देणार आहात तोच तुमचा मास्टर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट असला पाहिजे. सो इथे एक्झामिनेशन डिटेल भरल्यानंतर हे तुमचे बेसिक डिटेल्स आहेत, name, surname, father name, mother name, ठीक आहे, सगळ्यांचे फुल नेम. जिथे स्टार मार्क आहे ते सगळे मेंडेटरी फील्ड्स आहेत, तुम्हाला सगळे भरायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर हां, पिनकोड, बर्थ डेट. आता ह्यामध्ये सगळे डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला ॲज पर डॉक्युमेंट भरायचे. ठीक आहे. तुमची बर्थ डेट असेल 30 आणि तुमच्या डॉक्युमेंटवरती बर्थ डेट असेल 1, तर तुम्हाला 30 भरायची नाही आहे, एकच भरायची आहे. ठीक आहे, कारण नंतर व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो त्यामुळे जी डॉक्युमेंटवरती डेट आहे तीच तिथे लिहायची. मोबाईल नंबर वर्किंग लिहायचा आहे, because हा व्हेरीफाय होतो. ठीक आहे, जसं की OTP येणं किंवा त्याच्यावरती तुम्हाला हॉल तिकीट आलेलं आहे, एक्झामचं जे काही अपडेट्स असतील ते सगळे इथे येणार. एक्झाम पोस्टपोन झाली असेल तर त्याबद्दलचा अपडेट तुम्हाला मेल आणि मोबाईल नंबर दोन्हीवर येतं. त्यामुळे इथे मोबाईल नंबरसुद्धा ॲक्टिव्ह, जो कायमस्वरूपी ॲक्टिव्ह राहील त्याच्यावरती टाकायचं आहे. ठीक आहे. Certificate to be submitted by respective PWD category candidates at the centre of their examination. आता इथे काय दिलेलं आहे ते हे म्हणजे याच्यामध्ये जर कुठली कॅटेगरी म्हणजे तुम्हाला डिसेबिलिटी वगैरे असेल तर डिसेबल्ड फिजिकली चॅलेंज स्टुडंटसाठी या पद्धतीने कोणत्या प्रकारचा जर हाताने लिहिता येत नसेल तर रायटिंग डिसेबिलिटीसाठी तुम्हाला एक वेगळं सर्टिफिकेट द्यावं लागेल, ऑर्फन सर्टिफिकेट वेगळं द्यावं लागेल. त्याच्यानंतर आणखीन कुठली जर म्हणजे एक ब्राउशर, आता ही वेबसाईट आहे, वेबसाईटवरती तुम्हाला इथे ब्राउशर दिसेल. ठीक आहे, वेट, सेट एक्झामिनेशनमध्ये गेल्यावरती तुम्हाला, सॉरी पुन्हा नाही घेणार ते, ठीक आहे. पुन्हा एकदा दाखवते की मी डिसेबिलिटी जर असेल तर इथे सर्टिफिकेट जे असेल तर ते तुम्हाला काय करायचं आहे, फिल करायचं आहे. सपोज समजा इथे दिले डॉक्युमेंट, हे तुम्हाला फिल करून तुमच्या सेंटरवरती सबमिट करायचं आहे. जर तुम्ही सर्टिफिकेट दिलं की तुम्ही तिथे डिसेबल्ड आहात की नाही हे सांगेल. करंटली तुम्ही टीचर आहात की नॉन टीचर आहात हे स्टेटस सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. क्वालिफिकेशन डिटेल्स तुम्हाला इथे सबमिट करायचे आहेत. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी PG काय असेल ते कम्प्लिटेड ना की अपियर होत आहे. आता बघा आणखीन एक अपडेट इथं आलेला आहे आपल्याला की लास्ट इयरपर्यंत जे स्टुडंट्सला पोस्ट ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरला आहे ते सुद्धा सेमेस्टर फर्स्टला होते त्यांनासुद्धा अप्लाय करता येत होतं. फर्स्ट इयरला जे होते ते सुद्धा अपील करू शकत होते, अपियर होऊ शकत होते. पण आत्ता ह्या वर्षीनुसार फायनल इयर ओनली completed किंवा ॲपियर्ड दोन ऑप्शन इथे आहेत तुम्हाला. ठीक आहे. सेट क्वालिफाईड प्रिव्हियसली जर तुम्ही असाल, आता दोन ऑप्शन आहेत. जर तुम्ही सेट क्वालिफाईड असाल, येस केलं तर तिथं नोटिफिकेशन येतं की तुम्ही जर येस म्हटलं असेल तर तुम्हाला ह्यावर्षी सेम सब्जेक्टमध्ये सेट देता येणार नाही. नो केलं तर तुम्ही पुढे फॉर्म भरू शकता. ठीक आहे. सबमिट केला, आता हे सगळे डिटेल्स भरणे इथं गरजेचं आहे. ठीक आहे. सपोज मी XYZ लिहिलं, मी हा नंतर कंप्लीट करू शकेल फॉर्म माझा. बर्थ डेट सिलेक्ट करायची, suppose sorry invalid birth date.
Okay, upper limit याला काही नसल्यामुळे आपण काय करू शकतो, बर्थ डेट लिहू शकतो. याच्यातला आधार कार्ड नंबर आपण घेतला, ठीक आहे. मोबाईल नंबर तुम्ही टाकला, तो व्हॅलिड टाकावा लागेल कारण तो व्हॅलिडेट होईल, ठीक आहे. त्याच्यानंतर फिमेल, मोबाईल नंबर पण टाकावा लागेल कंपल्सरी. ओके, डोमेसाईल, कॅटेगरी समजा ओपन सिलेक्ट केली, Yes, no, sorry, no, PG course, MA completed. हे सगळे डिटेल्स तुम्हाला भरावे लागणार, किती मार्क्स आहेत, किती पर्सेंटेज आहेत, 1200, ठीक आहे. हे पर्सेंटेज कॅल्क्युलेट करून येणार तिथे, ग्रेड काय होता मग ओ, ठीक आहे. आता हे I have submitted verified my subject, then submit. ह्याला करेक्ट तुम्ही करू शकता नंतर. हा, ओके, सो इथे थोडेसे डिटेल्स जे आहेत ते भरायचे आहेत योग्य ते, आणि मग तुम्हाला पुढे जाता येईल, ठीक आहे. ओके, सो इथे सबमिट करा. Do you wish to ensure the entries made in the online application form are correct and then continue. Okay, आता मी ह्याला कंटिन्यू करत नाही आहे कारण इथे माझे डिटेल्स मी सध्या रफ म्हणून भरले, ठीक आहे. तर याच्यानंतर हा फॉर्म भरला, सबमिट केला की तुम्हाला दुसरा फॉर्म अपलोड होईल, तो म्हणजे upload the scan copies. Okay, आता इथे काइंडली करेक्ट स्कॅन फोटोज हे करायचं आहे, म्हणजे जो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे त्याची साईज आता इथे दिलेलं आहे बघा की या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला दिसेल इथं. हां, so by here you have upload the image file for photo size will be photo या JPG format किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये टाकायचं आहे आणि त्याची साईज 50 KBपेक्षा कमी असली पाहिजे आणि सिग्नेचरची 30 KBपेक्षा कमी असली पाहिजे. हे दोन्ही तुम्हाला रेडी ठेवायचं आहे. ते दोन्ही रेडी झालं की तुम्ही काय करणार आहात, ते फोटो अपलोड केल्यावर पेमेंट लिंककडे तुम्हाला ते घेऊन जाईल, प्रोसेड टू पेमेंट. आता इथे मला सांगते की दोन्ही सगळं आधीच्या प्रोसेस कंप्लीट झाल्याशिवाय पेमेंटला जाऊ शकत नाही. पेमेंटला गेलात की online debit card, net banking या थ्रू तुम्हाला फॉर्म भरायचा आणि इथे झालं की फॉर्म तुमचा फुल सबमिट होतो. त्यानंतर एक ॲप्लिकेशन नंबर येईल. आता इथे मी जे सांगितलेलं आहे, ह्या स्टेप मी अशाच सांगितलेल्या आहेत की आपण ऑफिशियल व्हिजिट करू शकतो, तिथून अप्लाय नावच्या तिथे आपण अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर अप्लाय केल्यानंतर रजिस्ट्रेशन लिंक आहे, त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स भरायचे आहेत. नवीन युजर्सला सगळ्या डिटेल्स भरावं लागणार आहेत आणि तो डिटेल म्हणजे ईमेल ID, mobile number जो आहे तो तुम्हाला कायमस्वरूपी तोच वापरावा लागणार आहे ॲप्लिकेशनसाठी. हे सगळं झालं, ते सगळं झाल्यानंतर वैयक्तिक माहिती भरल्यानंतर फीस पेमेंट करायची आहे. Net banking through, debit card through तुम्ही करू शकता. फीस मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले आहे की 650 आणि 800 ना, बरोबर आहे, ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी. ओके, मी पुन्हा एकदा दाखवू शकते इथे वेबसाईटवरती तर अवेलेबल आहेच, पण या ठिकाणी मी इथे आपण 800 रुपये खुला वर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी आणि 650 रिझर्व कॅटेगरीसाठी आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर एकदा फायनल सबमिशन झालं म्हणजे आता तुम्ही फीस पे केल्यानंतर होणार आहे तुमचं फायनल सबमिशन. फायनल सबमिशनमध्ये मग तुम्हाला पूर्ण डिटेल कॅल्क्युलेशन हे बघायचं आहे, तुमचं नाव, spelling, birth date, Aadhaar card, mobile number ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे चेक करायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर मग ज्या काही कॉमन मिस्टेक्स झाल्या, आता ह्या ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, की सबमिशन झालं, रिव्ह्यू केला आणि त्याच्यानंतर मग तुमचं जर काही चुकलं असेल तर मग तुमची करेक्शन विंडो ओपन होते थोड्या दिवसानंतर. 24 मार्चपर्यंत लेट फीस भरून तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायची मुदत दिलेली आहे. त्याच्यानंतर थोड्या दिवसामध्ये करेक्शन विंडो ओपन होईल. That was a your, म्हणजे तो जो असेल तो तुमचा शेवटचा चान्स असेल की त्याच्यामध्ये तुम्हाला काही चूक झाली असेल तर करायचं आहे. पण मोस्टली ह्या चुका टाळायच्या आहेत की तुमच्या चुकीच्या डिटेल्स देणं किंवा रॉंग डॉक्युमेंट साईज चेक करणं, ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो तुमचा. ठीक आहे. त्याच्यानंतर डेडलाईन मिस करायची नाही आहे. जी काही लेट फीस आहे, लेट फीसची डेट आहे त्याच्या आधीच तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. अनकम्प्लीट फॉर्म सबमिशन करायचं नाही आहे. पेमेंटमध्ये इश्यू येणार नाही यासाठी प्रयत्न करा. स्ट्रॉंग इंटरनेट कनेक्शन या, म्हणजे फेल होणार नाही. अर्धवट फेल झालं तर मग मात्र वेट करावं लागेल, ते कन्फर्म होतं आहे की नाही, आणि त्याच्यामध्ये मग डेट निघून जायला नको. ठीक आहे. कॉमन मिस्टेक्स झाल्यानंतर हे scan copy of passport size photo, signature, category certificate, educational certificate आणि पॅन गव्हर्नमेंट ID हे फक्त तुम्हाला टाईप करायचं आहे, अपलोड करायचं नाही आहे. ठीक आहे. सो हे डॉक्युमेंट तुमच्यासोबत ठेवा फॉर्मला अप्लाय करताना. ठीक आहे. सो that's it की कसा व्हिडिओ कुठे जाऊन कशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता याचं मी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला कुठे अडकलं असेल तुम्ही फॉर्म भरण्यासाठी तर मला मेसेज करा खाली चॅट बॉक्समध्ये, मी तुम्हाला तिकडे गाईड करेल. Okay, thank you everyone, all the best.